या साईडला बघा, आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये आहे कोळंबी फ्राय, तवा फ्राय आहे आणि इकडे एक रस्सा, इकडे ग्रेव्ही कोळंबीचीच आहे. आम्ही गेलेलो आणायला बाजारात तिकडं. आणि हे सुक्का आहे कोळंबीचा, एक नंबर. आता रात्रीच्या जेवणातला बेत एकदम भन्नाट.
एकदम मस्त होता.
आणि इकडे यांचं हे घर आहे दादांचं, मोदादांचं. खूप एकोणीसशे मला वाटतं काहीतरी एकोणीसशे एकसष्टला बांधलेले घर आहे आणि जुनं घर आहे, कोकणी पद्धतीचं घर आहे आणि रोडच्या बाजूलाच आहे. आणि खूप सारी पक्ष्यांचा आवाज येते बघा, दिसला?
हा हा तो बाई वरती आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्या कोकणातल्या गावी आहे आणि आता चाललेलो आहे मी आंजर्लेला. त्याच्या अगोदर आमच्या गावावरून जाताना केळशी लागतं आणि तिकडे फिरणार आहोत. माझ्यासोबत आहे आमचा शेजारी दीपक भाई, तर त्याचं पण चॅनल आहे. सांग चॅनलचं नाव.
दीपक रटाटे.
चॅनलचं नावच आहे ते, ते बघू शकतात. आमच्या गावाकडचे तो पण व्हिडिओ बनवतो. तर आता मी चाललो आहे तिकडे फिरायला, भटकंती करायला आणि तिकडून नंतर कदाचित आम्ही पनवेलला जाईन, परत एक हप्ताभर राहून परत येणार आहे. सो कामकाज चालू आहे सध्या घरी, तर ते प्लास्टर वगैरे झालेलं आहे. प्लास्टरचं काम व्हायचं बाकी, त्याच्या अगोदर पाणी वगैरे मारायला एक हप्ताभर थांबायला सांगतात मिस्त्री, तर मग ते तोपर्यंत जाऊन येईन मी. तर आता चाललं तिकडे, बघूया प्रवासात काय बघायला मिळते. हा तुम्हाला व्हिडिओमध्ये एक जर्नी बघायला मिळणार आहे, खास करून आमच्या गावाकडचा नजारा, आंजर्ले केळशी तो पट्टा, तिकडे बीच वगैरे बघूया काय काय मस्त फिरूया जरा. आणि तिकडून मग दापोलीतून जायचं आहे उद्याला वगैरे तिकडे. सो चला ठीक आहे.
हो चा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती नंदाई बेस ना, bye bye, see you, tata. <laughs> आमचा चिंचघर पूल, हा पूल क्रॉस केला की आम्ही दापोली तालुक्याच्या हद्दीमध्ये लागतो. याच्या अगोदर आमच्या इकडे अलीकडे मंडणगड तालुका. आम्हाला इकडे मांदिवली, कवडोली, रावतोली अशी गावं लागली, ती पार करून आम्ही पुढे चाललो आहे. तर रस्त्याला खूप झाडी आहे, काजूची झाडं आहेत, हिरवळ आहे आणि अशा वातावरणातून प्रवास करताना लय भारी वाटतंय. आणि अशा प्रकारे जवळजवळ एक दहा पंधरा किलोमीटरचं अंतर पार करून आमच्या गावावरून आमच्या पलीकडच्या स्टॉपजवळ आलेलो आहे. आणि हा पलीकडचा स्टॉप आमचा इकडे लिहिले बघा. आणि इथला एक टायमाला किती गर्दी असायची, माणसं स्टँडवर असायची मुंबईत जाताना, कुठे बाजारपेठेत जाताना. तर ह्या टायमाला आता आजकाल लोक नसतात ना इकडे कोणी.
नाही नसत
हे बघा इकडे म्हशी वगैरे आणलेत. हे दादा भेटलेत आपले सबस्क्रायबर. कुठले हो तुम्ही?
मांदिवली सावंतवाडी.
सावंतवाडीचे. आणि इकडे काय काम करतात?
हो, इथे मी राखलेला आहे कंपाऊंडमध्ये.
हां, यंदा आंबे आहेत की नाही?
आंबे आताशे बारीक आहेत.
होत आहेत म्हणजे आपल्या इकडचे आंबे जरा लेट येतात नाही.
हो हो होय.
बाकी काय चाललंय कामकाज?
कामकाज चाललं आहे ठीक. वांदर आले तर हाकलायचे, बाकी बसून असायचं.
हां, हाकाटी करायची वार.
वा.
<laughs> केळशीमध्ये प्रवेश करताना सुकटांचा घमघमाट, कारण आता सध्या कोलिम जास्त आल्याने पूर्ण कातल्याला कोलिमच कोलिम आहे. हे बघा, आणि इकडे पुरुषां कुठं पुरुषां कुठं आहे? अ पुरुषान इकडे या. तिचं घर इकडेच आहे. तर केळशी झाल्यानंतर <laughs> कंकमाडे आणि आमची सगळी ओळखीचे मावरेवाले मच्छीवाले माणसं इकडे असतात. आणि इकडे खाली बोटी येतात. संध्याकाळी तीन वाजता बोट येईल. या चिमणाच्या इथला रस्सा वडा खायला आणि पाव मस्त फ्रेश. दुपारच्या टायमाला गर्दी कमी असते, कोण नसतं. आमचा दुपारचं जेवणच झालं आज. <laughs> केळशीतून बाहेर पडलोय आणि आम्ही आता चाललोय आडे उत्तमभर मार्गाने आंजारलेत. तर मंडळी रात्रीची वेळ आता आम्ही आलो इकडे, फ्रेश झालो, चहा झाला आमचा. नंतर मग आम्ही गेलो होतो हरणे फिश मार्केटला, तिकडे जाऊन मासे आणले. त्याचा व्हिडिओ तुम्ही सेपरेट बघितला असेल. तर मधल्या पिरियडमध्ये आम्ही काही जास्त शूट नाही केलं, निवांत जरा येऊन रिलॅक्सच झालो. आणि आत्ता रात्रीची वेळ आहे, तर इकडे आम्ही थांबलो ना, तर ते दादा आहेत एक आपले, आणि ते ओळखीचेच आहेत, जवळचे संबंध आहेत. तुम्हाला त्याचं डिटेल आहे ना उद्या सकाळी देतो. पण आता आम्ही जिथे थांबलो ना ते रूम्स आहेत बाहेर बघा असे वरती. आणि आंजार्लेतलं प्रॉपर एकदम रोडच्या बाजूलाच, म्हणजे हा इकडे रोड आहे त्याच्या बाजूलाच त्यांचा हा असा होमस्टे बोलता येईल, हॉटेल बोलता येईल. सात रूम आहेत त्यांचे, तिकडे येऊन आम्ही थांबलोय. आणि आपल्या दीपक भाईच्या ते मावशीचा
माझ्या मावशीचा मुलाचं हे सर्व हे आहे, लॉज लॉज आहे, हॉस्टेल आहे.
हा होमस्टे आहे. हा, तर इकडे मी फर्स्ट टाइम आलोय. तर मग त्यांनी जेवणासाठी आम्हाला हे सगळं रात्री सजवलेलं आहे जेवण. त्याच्यामध्ये चपाती आणि इकडे कोळंबीचा सुक्का केलाय, म्हणजे ड्राय एकदम फ्राय केलेला. या साईडला बघा आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये आहे कोळंबी फ्राय, तवा फ्राय आहे. आणि इकडे एक रस्सा, इकडे ग्रेव्ही कोळंबीचीच आहे. आम्ही गेलेलो आणायला बाजारात तिकडं. आणि हे सुक्का आहे कोळंबीचा, एक नंबर. आता रात्रीच्या जेवणातला बेत एकदम भन्नाट.
एकदम मस्त होता, मजा करणार, शांत वाटलं एकदम मला.
<laughs> आणि आम्ही मिस करतोय फॅमिलीला. आम्ही ठरवलंय नेक्स्ट टाइम आपण मे महिन्यात आहे ना आंजर्ले बीचवरती दिवसभर येऊ फॅमिलीसोबत आणि नक्की करूया बेत.
नेक्स्ट टाइम सर्व फॅमिली आपण सोबत येऊ इकडे. आणि ह्याने बोलवलं आपल्याला, हे रिक्वेस्ट केले, तिकडे आम्ही येणार फॅमिली घेऊन रिलॅक्स मध्ये.
इन्व्हाइट केले त्याने आम्हाला रिलॅक्स. आम्हाला आता इथे रात्रीच्या वेळेस आम्ही इथे जेवायला बसलो ना, समुद्राच्या गादीचा आवाज येतोय. तुम्ही ऐका, हे बघा इकडे जवळ आहे, पाचशे मीटर पण नसेल, समुद्र आहे एकदम खूप मोठा अथांग समुद्र.
बघा आवाज येतोय. तर हा सगळा फील तुम्हाला घ्यायचा असेल ना, तुम्हाला इकडे आला तर कधी मस्त अनुभवता येईल. पावसाळ्यामध्ये वगैरे भारी ना. आणि इकडे दादा बघा, अमोल दादा, उद्याला ओळख करून देतो तुमची चांगली व्यवस्थित. <laughs> आता धावपळीत आहेत ते. कोळंबी तवा फ्राय एवढा भारी झाला ना, आतमध्ये कोळंबी शिजले प्रॉपर आणि जी ग्रेव्ही आहे ती पण जबरदस्त भन्नाट झाली. गुड मॉर्निंग, सकाळची वेळ आहे, उठलोय आणि मस्त फ्रेश झालोय. आणि इकडे यांचं हे घर आहे दादांचं, अमोल दादांचं. खूप एकोणीसशे मला वाटतं काहीतरी एकोणीसशे एकसष्टला बांधलेले घर आहे आणि जुनं घर आहे, कोकणी पद्धतीचं घर आहे आणि रोडच्या बाजूलाच आहे. आणि खूप सारे पक्ष्यांचा आवाज येते बघा. आणि मस्त फ्रेश झालो, आता चहा होणार आहे. खूप लवकर उठलोय आणि निवांत मस्त बसलेलो, पण आजूबाजूचा परिसर न्याहाळत होतो. आणि वरती आता आज मधला दिवस आहे, वीक डेज आहे, त्यामुळे पर्यटक नाही तिथे, पण विकेंडला फुल तुफान गर्दी असते. आणि सीझनमध्ये जेव्हा मुलांना सुट्टी पडते तेव्हा वीकला पण गर्दी असते. तर यांचा खूप जुना व्यवसाय आहे, जसा वीस एक बावीस वर्ष झाले ते म्हणतात. आणि पहिला घरातून त्यांनी स्टार्ट केलं, नंतर मग हळूहळू त्यांनी प्रोग्रेस केली. तर बाकी पण आपल्या आंजर्ल्यामध्ये भरपूर सारे पर्यटनासाठी पर्यटक येत असतात. तर तुम्ही पण कधी आलात तर ह्या दादांचा मी नंबर देईन, त्यांना कॉन्टॅक्ट करा. या इकडे मस्त सर्विस देतात ते. आणि समुद्र जवळ आहे, वरती कडावचा गणपती आंजर्ले तिकडे पण जाता येतं आणि खूप छान आहे परिसर, तिकडे जाऊया आपण नंतर. आणि तुम्हाला दाखवतो, इकडे तीन रूम आहेत, आम्ही थांबलेलो ती ही रूम. तर इकडे छान त्यांनी सेटअप केला आहे बघ, असा विंडो आहे बाहेर असा, इकडे एक्स्ट्रा मॅट्रेस वगैरे मिळतात. आणि इथून हा नजारा सकाळी उठल्यानंतर कितीतरी टाइम आम्ही इथे बसून आणि हा परिसर बघत होतो इकडे. जसं गावच्या आमच्या माणसांसाठी हे नेहमीच आहे, पण तुम्हाला तो फील एक देतोय की तुम्ही पण येऊन इकडे हा असा आनंद घेऊ शकता तिकडचा परिसराचा. वरती डोंगर आहे असं, इकडे वॉशरूम पण आहे, असं वॉशरूम आहे, गिझर वगैरे सगळे प्रॉपर आहे सगळं. आमचा आज इकडे स्टे झाला, जेवलं वगैरे मस्त वाटलं. एस टी आली, एस टी केळशी गाडी आहे, दापोली केळशी, इथे स्टॉप आहे, इथं इथे थांबते इकडे. आणि नाश्त्याची वेळ आहे, नाश्त्यामध्ये कांदे पोहे वरून खोबऱ्याचा चोगा आणि त्यामध्ये लिंबू. या नाश्ता करायला सकाळचा गरमागरम नाश्ता, नंतर मग चहा होणार आहे मस्त गरमागरम.
नाश्ता खायला या.
हम्म. शांत बसलाय तो, अटॅक करत बोलतो कुणामध्ये ते बघतोय, वाटच बघतोय तो.
गाडी लावली इकडे आणि पोचलेलं आहे कडावाचा श्री गणपती बाप्पाचं देवस्थान, तिथलं हे मंदिर आणि इकडची ही सगळी दुकानं. बऱ्याच दिवसानंतर इथे आलोय, मागच्या वेळेस फॅमिलीसोबत आलेलो. तर आंजर्लेत आलोय, मग चला दर्शन घेऊ बाप्पांचं. दर्शन झालेलं आहे आमचं आणि ह्या परिसरात आवारात निवांत बसण्यासाठी शांत जागा आहे. खाली तलाव आहे, तिकडे तलावात कासव पण भरपूर असतात. ते काका आहेत, माजले काका ना, तर इकडे ते कार्याध्यक्ष आहेत. तुम्ही सुद्धा ट्रस्टीवरती आहात. सो आपल्याकडे खास करून भक्तभाविक येत असतात आणि आता मागे गणेश जयंतीचा उत्सव पण झाला असेल इकडे.
आता झाला.
हो, तर खास करून आपल्या देवाचं इकडे बोलतात ना, एक जागृत देवस्थान आहे, भरपूर लोक येत असतात. तुम्ही काय सांगाल?
काय सांगणार, लोकांना भावतंय, लोक येत आहेत, प्रगती होते आणि उन्नती तर होतच राहायची आहे.
हां, बरोबर. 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 लोकांना काय आवाहन कराल तुम्ही?
लोकांना आव्हान करेन की जास्तीत जास्त संख्येने यावं, इथलं जे काही हे आहे, सौंदर्य आहे ते पाहावं.
पर्यटनाच्या दृष्टीने काय तुम्ही सांगाल?
पर्यटन तर आहेचच, जोरात आहे, पण त्याचा गैरवापर करू नये.
हां, बरोबर.
मतलब लोकांनी शिस्तीमध्ये राहावं, प्लास्टिकचा गैरवापर करू नये, प्लास्टिक कमीत कमी वापरावं.
हम्म. बरोबर.
जे सौंदर्य आहे इथे
हां,
ते तसं टिकून राहावं.
ते टिकून राहावं.
बरोबर. तिकडे तळं आहे आणि पाणी तिथे आता खाली आटलंय. तर इथे पण बरेच लोक भक्तभाविक येतात बघायला. कासव आहेत भरपूर दिसायचे, आता आहेत की नाही माहित नाही, आहेत ते बघा. ते बघा, कासव खूप आहे तिथे. लहान मुलं एकदम असं कुतूहलाने बघत असतात. इकडे एक आहे, तिकडे एक मोठा आहे.
ही ओनर आहे.
व्हिडिओज बघितलेत का आपले?
हो.
ओके, कसे वाटतात?
चांगले असतात, छान असतात.
Thank you. मग हे तुमच्या घरी कुठले प्रॉडक्ट बनतात यातले, की सगळे असे इकडचे स्थानिक लोकल आहेत ना आपले सगळे?
हा, म्हणजे अळीवाचे लाडू, मसाले, पिठं सगळे आम्ही घरी करतो.
हे तुम्ही घरी करतात?
हो.
हे कुठले आहेत?
अळीवाचा लाडू आहे.
अळीवाचे लाडू. आणि हे पीठ वगैरे सगळे, आंबोळी पीठ, कुळीत पीठ, मसाले हे सगळे घरी बनवतात.
हा, पिठ, मसाले.
आणि इकडे आंब्याचा रस पण आहे, पाक पण आहे.
हा, ते पण इथल्या गावातलंच आहे.
इथलेच आहेत ना हे सगळे?
हो.
वा, काजू वगैरे सगळे इकडे मिळतात. असे तुम्हाला देवासाठी ताट मिळतं, सगळं मिळतं इकडे. आणि हे सगळे लोकल प्रोडक्ट्स आहेत, तर तुम्ही येऊन खरेदी केलात ना तर तुमचा शॉपिंग होईल सगळं. आणि हा इकडे वड खूप जुना आहे, त्याच्या खाली असा पार बनवला आहे, बसायला पण मस्त आहे निवांत. आणि पर्यटक लोक येतात, ते गाड्या वगैरे पार्किंग करायला जागा मस्त आहे. हा सध्या सीझन सुरू आहे, तर ही बघा बस आले मोठीच्या मोठी, बरेच प्रायव्हेट बस गाड्या करून येतात असे. आणि मुलाच्या सहली पण येतात तिकडे. तर इथून खाली पूर्ण बीच दिसतो. असे सगळे मध्ये मध्ये देवांचे स्थान आहेत. हा हनुमानाचे इकडे स्थान आहे. हा इथला वड वादळामध्ये तुटलाय ना. आणि खाली बघा हा व्ह्यू बघा किती मस्त वाटतंय. समोर पूर्ण हा असा अथांग असा अरबी समुद्र आणि समोर तिकडे सुवर्णदुर्ग हरणाईचा किल्ला आहे. इकडे पाच पंढरी गाव आहे आणि वरती हा बायपास रोड आहे, जायला छान वाटत इथून. आणि इकडे पूर्ण हा बीच आहे, खाली नारळ पोपडीची झाडं आहेत सगळी, हा पूर्ण बीच आहे असा. आम्ही घेतले कैरीचं पन्ह आणि तुम्ही इकडे आल्यानंतर कैरीचं पन्ह नक्की टेस्ट करा.
हे जांभूळ आहे.
अमोल दादाने काय घेतलंय? जांभूळ.
जांभूळ सरबत.
जांभूळ सरबत. इकडे सगळ्या प्रकारचे फ्लेवर मिळतात. आवळ्याचं सरबत आहे, जांभळाचं आहे, भरपूर आहेत. तू काय घेतलंयस? काजूचा?
काजू सरबत.
हम्म. <laughs> बघा मस्त. दादांच्या सख्या काकी त्यांचा हा स्टॉल आहे इकडे. आणि मागच्या वेळेस पण आलेलो शेगोन काकी, तर त्यांच्याकडे सगळं मिळतं. बघा इथे येऊन सोडा, सोडा पितो. सोडा कुठला? आवळा सोडा ना, आवळा सोडा.
आवडा.
आपण जाऊया आता, जरा उशीर आलो आपण, पण तुम्हाला विहंगम नजारा बघायला मिळेल. आणि खूप क्लीन बीच आहे इकडचं पण. बोर आहे, बोर, बोरीचं झाड मोठं बोर आहे पण आंबट आहे कशी काय माहिती, खूप मोठा बोर आहे. या एका बाजूला बघताय आंजर्लेचा लाईट हाऊस आणि या साईडला हा मोठा असा समुद्र किनारा, अरबी समुद्र, त्याचप्रमाणे आंजर्लेचा बीच खूप सुंदर आणि क्लीन आहे. अमोलदादाने आम्हाला या बीचबद्दल माहिती पण सांगितली. इकडे कासव महोत्सव पण असतो, आता तो लवकरच सुरू होईल आणि त्याची तारीख पण आपल्याला सांगणार आहे, त्यावेळेस व्हिडिओ नक्की करू.
तर आता मी थांबलेलो ना ते ही उभा आळी आहे, म्हणजे प्रॉपर आंजर्ल्यातनं कड्यावरच्या गणपती जाताना हा रस्ता आपल्याला जातो. तर इकडे श्री साई समर्थ लॉज आंजर्ले यांचे हे ए सी आणि नॉन ए सी असे रूम्स आहेत उपलब्ध. ॲड्रेस त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हे बघा. वरती चार रूम आहेत, खाली तीन रूम आहेत. बाहेर असं पूर्ण बगीचा आहे त्यांचा. पूर्वी त्यांचे खाली तीनच रूम होते, नंतर त्यांनी वरती वाढवले, हळूहळू डेव्हलपमेंट केली. तर आपले ते अमोल दादा त्यांचं हे आहे बघा, अमोल शिगवण. हा बाहेर असं मस्त पॅसेज, इथे जेवणावळी पण होतात, म्हणजे डायनिंग टेबल आहेत मोठे मोठे, आठ आठ माणसं दहा दहा माणसं एका टायमाला जेवू शकतात तिकडे. हे डायनिंग टेबल आहेत. हे सगळे नॉन ए सी आहेत ना दादा? हे नॉन ए सी रूम आहेत इकडे. हे बघा, असा रूम आहे, आतमध्ये अटॅच वॉशरूम आहे आणि फॅन वगैरे मिळणार. तर हे ग्राउंडला तीन रूम आहेत असे, इकडे पण एक आहे. आणि ह्यांचं हे मूळ घर आहे ते, म्हणजे ते खूप जुनं घर आहे पण मस्त कौलारू कोकणी पद्धतीचं घर आहे. आणि हे अमोल दादा, दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या व्यवसायाला किती वर्ष झाले तरी पण आता?
ह्या वर्षाला आपण सतरा वर्ष झाले माझ्याकडे, सतरा वर्ष
सतरा वर्ष झाले. इकडे वहिनी पण आहे त्या. <laughs> आणि यांची भेट माझ्याशी पहिल्यांदाच. त्यांचे नातेवाईक आहेत आपले शेजारी दीपक भावाचे.
माझ्या मावशीचा मुलगा आहे.
सख्या मावशीचा मुलगा माझा.
हो, पण कधी अशी आपण भेट नव्हती झाली कधी, त्यानिमित्ताने कधी असं म्हणजे येणं झालं नाही इकडे.
नाही.
हा बरोबर.
तर हा म्हटलं आपण जाऊया आंजर्ले साईडला चाललो तर त्यांनाकडे भेट द्या आपण त्यांच्याकडे. मस्त काल स्टे झाला मस्त. आणि वरती रूम आहेत ते पण बघितलेत, ए सी रूम पण वरती आहेत ना, ते जरा बघूया का आपण?
हा वर. हो, चल जाऊया.
चला.
ते पार्किंग आहे.
आणि जेवणाची पण सगळी सोय त्यांच्या घरीच ते करतात, त्या वहिनी करतात. आणि तुम्हाला इथे जवळ हर्णे फिश मार्केट जवळ असल्यामुळे मासे मुबलक प्रमाणात असतात, ताजे मासे आणायचे इथे ते बनवून देतात. आणि इव्हन त्यांच्याकडे जेवणाची पण ऑर्डर ते घेतात, fish मासे सगळं व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण मिळतं. आणि काल आम्ही खाल्लं ना, अप्रतिम नाही, भन्नाट एकदम भारी व्हेज झाला. तर हा त्यांच्या घराच्या मागे त्यांच्याकडे ते किचन चुलीवरती जेवण करतात आणि जेवण फक्त चुलीवरतीच बनतं यांचं, हे खास बात आहे. आणि पुणेकर मंडळी, पुण्यावर भरपूर सारे पर्यटक येतात, त्यांच्यासाठी हा एक माहितीशीर फलक आहे. हे बघा, असा वरती जायला रस्ता आहे, पाठीमागे पण तिकडे असा हॉल सारखा आहे वरती टॅरेस, आणि इकडे परत टॅरेस आहे. हा इकडे आपला डायरेक्ट हॉल टाईप आहे ना, हे ओपन हॉल, म्हणजे इथे डायनिंगचा सेटअप होतो. आणि इकडे आहे ती ए सी रूम. आणि ऑलमोस्ट रूमची साईज सेम आहे, बऱ्यापैकी कम्फर्टेबल, तुम्ही एक फॅमिली आरामात राह- झोपू शकता असं आहे. डबल बेड, एक्स्ट्रा मॅट्रेस मिळतात आणि अटॅच वॉशरूम आहे. हे बघा असं वॉशरूम पण स्पेसियस आहे मस्त, पाणी चोवीस तास, गरम पाणी चोवीस तास, आणि सोबत मिळणार वायफाय. वायफाय फ्री ना?
Wifi free. तर तुम्हाला रिक्वेस्ट करेन, आपले जेवढे काही सबस्क्रायबर मंडळी असतात, बरेच मंडळी आहेत जे पुण्या मुंबईत राहतात किंवा इतर ठिकाणी पण आहेत, सातारा, वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये आहेत, त्यांना खास करून कोकण फिरायचं असतं. तर आमच्या गावाकडचं फील्ड मग घ्यायचं असेल तर आंजर्ल्यामध्ये येऊन तुम्ही दादांकडे स्टे घेऊ शकतात. दादा इकडे आपल्याकडे कॉन्टॅक्ट करायचा कसं, तुम्हाला नंबर सांगा.
Nine four zero four double seven one zero two eight.
हां हां okay Okay, याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा, तुम्हाला पूर्ण माहिती सांगतील ते, रूम रेट्स काय आहेत वगैरे काय.
Contact करू शकता.
कारण बऱ्याच जणांना प्रश्न असतो, हा रेट आहे ना कमी जास्त होत असतो, म्हणजे सीझन वाईज, बरोबर ना, विकेंडला थोडासा असतो कमी जास्त, तर ते आहे तुम्ही.
सीझन कमी असतो. आपल्याकडे टिपिकली कोकणी भोजन तुम्हाला मिळणार, अगदी टिपिकली कोकणी भोजन, चुलीवरचं जेवण खास.
हां, आणि चुलीवरती जेवण करतात वहिनी, स्वतः घरी करतात त्या. आता मस्त आम्ही फिरून आलो वरून, बीचवरती गेलो आणि छान वाटलंय. दुपारचे तर बारा वाजलेले आहेत. आता मी इथून जाणार पुढच्या प्रवासाला, त्याचा व्हिडिओ सेपरेट कदाचित करेन मी. तर मंडळी तुम्हाला कधी इकडे यायचं असेल तर तुम्ही जाऊ शकतात. श्री साई समर्थ लॉज असं ह्यांचं हे नाव आहे, ह्यांच्या लॉजचं होमस्टे आहे, त्यांनी सेपरेट बांधलेले असे. होमस्टे नाही बोलता ना, साईडला त्यांनी रूमच काढलेत, हॉटेल रूम सारखेच आहेत ते पण, आणि त्यांची जेवणाची वगैरे सगळी सोय आहे. आता इकडे मस्त आपली गाडी पण क्लीन केले आणि आता मला जायचं पुढच्या प्रवासाला. स्वच्छ केले, क्लीन आणि मस्त फिरलो वगैरे आलोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, त्यांना त्यांचा नंबर दिला त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही इकडे येऊ शकतात. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता तुम्हाला आणखी काही आंजर्ले व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील ना, अजून पर्यटनदृष्ट्या किंवा आणखी काही गोष्टी दाखवण्यासारखं खूप आहे इकडे आंजर्ल्यातल्या, तर तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये नक्की दाखवेन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.
इच्छा असेल तर मार्ग आपल्याला दिसू शकतो. या उक्तीतूनच पुढं ग्रामीण भागातील हे एक व्यक्तिमत्व s for satish यांनी झेप घेऊन यूट्यूबच्या माध्यमातून अनेक व्ह्युअर्स एकत्र केले, गोळा केले. त्या ते स्वतः जे यूट्यूब चॅनलवर काही छोटे छोटे या ठिकाणचे व्हिडिओ, जी ग्रामीण बोलीभाषा आहे, ग्रामीण क्षेत्रातलं जीवन आहे, त्याचे व्हिडिओ करून यूट्यूबला टाकतात आणि ते लोकांना आपले म्हणून भावतात, हे आपलं आहे हे जाणीव करून देतात, ग्रामीण भागातील जीवन त्यांच्यापर्यंत पोहोचवतात. असं हे व्यक्तिमत्व s for satish तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि या योगायोगानं अमोल शिगवण यांच्या माध्यमातून ते आपल्या आंजर्ले शाळेत भेट देण्यासाठी आलेले आहेत. आमच्या शाळेच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो.
Thank you sir, thank you.
आमच्या विद्यार्थ्यांनी बनवलेलं हे छोटंसं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं मी स्वागत करतोय.
खूप खूप आभारी आहे सर. आणि सरांसोबत बऱ्याच टाइम आता आमची चर्चा झाली आणि भविष्यात एकत्र येऊ, समजा आपल्या इकडचं पर्यटन असेल किंवा स्थानिकचे काही प्रोडक्ट्स वगैरे आहेत, फळप्रकल्प असतात किंवा इतर काही आपले स्थानिक वेगवेगळे सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे, तो लोकांपर्यंत जगात पोहोचवायचं काम आपण नक्की एकत्र करू सर.
नक्की नक्की.
सरांची आम्हाला साथ नक्कीच लाभेल आणि अमोल दादा तर आहेतच इकडे, सो नक्कीच भेटत राहू सर आपण पुन्हा. Thank you so much तुमच्या या सत्कारासाठी. Thank you.
Thank you thank you.